नमस्कार. भारतीय जनता पार्टी प्रदेश कार्यालयामध्ये आयोजित या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. उबाठा गटाचे पगारी नेते संजय राऊत यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर टीका केली. संजय राऊत यांना मला सांगायचं आहे की देवेंद्रजी फडणवीस हे मॅन ऑफ मिशन आहेत, तर संजय राऊत मॅन ऑफ कमिशन आहेत. ज्या पद्धतीनं कमिशन खाण्याचं काम, ज्या पद्धतीनं दलाली वसूल करण्याचं काम संजय राऊत यांच्याकडनं केलं जात आहे. अलिबागमध्ये संजय राऊत यांच्या नावानं 10 प्लॉट आहेत आणि हे 10 प्लॉट कशा पद्धतीनं खरेदी केले, कोणाकोणाकडनं कमिशनच्या माध्यमातून खरेदी केले, त्याचे सगळे सातबारे आमच्याकडे आहेत. संजय राऊत कमिशन खाण्याचं काम, संजय राऊत दलाली खाण्याचं काम तुमचं आहे. देवाभाऊ सातत्यानं मॅन ऑफ the mission आहेत. ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं मिशन हाती घेऊन देवाभाऊंनी महाराष्ट्राचा कायापालट केला, तर तुम्ही खंडणी वसूल करून, तुम्ही कमिशन खाऊन मॅन ऑफ the commission अशा पद्धतीची वागणूक संजय राऊत तुमची आहे. देवाभाऊंनी मॅन ऑफ the मिशनच्या नावाने मुंबईचा विकास केला, मुंबईमध्ये मेट्रो आणली, अटल सेतू बांधला, कोस्टल रोड बांधला. तुम्ही मॅन ऑफ the commission खाऊन पत्राचाळ घडवली. तुम्ही मॅन ऑफ the commission खाऊन अलिबागमध्ये 10-10 प्लॉट घेतले. तुम्ही मॅन ऑफ the commission म्हणून मुंबईतल्या मराठी माणसाचं घर लुटण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलं. त्यामुळं देवेंद्रजींवर टीका करण्याची तुमची पात्रता नाही. मॅन ऑफ the mission असलेल्या माणसावर तुम्ही टीका करू नका. देवाभाऊंनी सातत्यानं महाराष्ट्राचं हित बघितलंय, महाराष्ट्राचा विकास बघितला. तुम्ही मात्र फक्त आणि फक्त कमिशनखोरी बघितलेली आहे. त्यामुळं मॅन ऑफ the commission महाराष्ट्रातले कोण असतील तर ते पगारी नेते संजय राऊत आहेत. उद्धव ठाकरे यांच्याकडनं पगार घेऊन ज्या पद्धतीनं तुम्ही पगारी नेतृत्व करताय, तुमचं पगारी नेतृत्व महाराष्ट्राला माहिती आहे. देवाभाऊ मॅन ऑफ the mission तर संजय राऊत मॅन ऑफ the commission आहेत.
काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरे गटावर टीका केल्यानंतर संजय राऊतांनी आज सातत्यानं अनेक वेळेला मुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. देवेंद्र फडणवीस हे भुलचट आणि पुळचट मुख्यमंत्री आहेत असं त्यांनी म्हटलं.
बावळट आणि खुळचट कोण होतं हे महाराष्ट्रानं बघितलंय. 2.5 वर्षाच्या काळात बावळटपणा कुणी केला होता? 2.5 वर्षाच्या काळात खुळचटपणा कोणी केला होता? बावळट मुख्यमंत्री म्हणून कुणाकडे महाराष्ट्र बघतोय हे आम्हाला माहित आहे. संजय राऊत, देवेंद्रजी फडणवीस हे काय आहेत महाराष्ट्रानं एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा बघितलंय. देवाभाऊंना 3 वेळेला महाराष्ट्रानं भरभरून आशीर्वाद दिलं आणि 3 वेळेला मुख्यमंत्री केलं.
त्यांना तुम्ही बावळट म्हणतात. अहो, बावळट आणि खुळचट तुम्ही होतात. महाराष्ट्राचे बावळट मुख्यमंत्री कोण आहेत ही जर का स्पर्धा घेतली तर त्याच्यामध्ये उद्धवजी ठाकरे यांना निर्विवादपणे पहिल्या क्रमांकावरचं यश मिळेल. अशा पद्धतीचा बावळटपणा 2.5 वर्षाच्या कारकिर्दीत केला जातो. बावळटपणा काय असतो तर 2.5 वर्षामध्ये 2.5 दिवस मुख्यमंत्री म्हणून मंत्रालयात जाणं याला बावळटपणा म्हणतात. 100 कोटीची रोज वसुली करणं याला बावळटपणा म्हणतात. मुंबईमध्ये मराठी माणसाला बेघर करणं याला बावळटपणा म्हणतात. मुंबईतल्या मराठी माणसाचं कमिशन खाणं याला बावळटपणा म्हणतात. मुंबईमध्ये कोविडमध्ये माणूस मरत असताना घरात बसून राहणं याला बावळटपणा म्हणतात. ज्या पद्धतीनं वाझे काय लादेन आहे का अशा पद्धतीचं वक्तव्य करणं याला बावळटपणा म्हणतात. त्यामुळं बावळटपणाचं शिलेदार, बावळटपणाचं नेतृत्व कोणाचं आहे हे महाराष्ट्राची जनता ओळखून आहे.
महाराष्ट्रात
एक मिनिट.
शेतकरी प्रश्नांच्या संदर्भात जी मदत खरं तर मराठवाड्यात पोहोचते त्या संदर्भात सुद्धा त्यांनी टीका केली आहे. शेतकरी मदतीच्या संदर्भात फडणवीस कंजूस आहेत आणि ते त्याच पद्धतीने हळूहळू शेतकऱ्यांना मदत करतात असं त्यांनी म्हटलं.
देवाभाऊ कंजूस नाहीत तर देवाभाऊ दिलदार आहेत. देवाभाऊंनी 2017ला कर्जमाफी केली आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलासा दिला. उद्धवजी ठाकरे, कंजूसपणा काय असतो तुमच्या दुष्काळ दौऱ्यामध्ये आम्ही बघितलं. शेतकरी तुम्हाला विचारत होता की आम्हाला काहीतरी मदत करा, तेव्हा उद्धवजी ठाकरे म्हणत होते की माझे हात रिकामे आहेत, माझे हात रिकामे आहेत असं म्हणणं याला कंजूसपणा म्हणतात. तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून शेतकऱ्याला आधार देणं याला दिलदारपणा म्हणतात. आणि देवेंद्रजी फडणवीस सातत्यानं इथल्या शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. उद्धवजी ठाकरे, तुमच्या तोंडावर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला तुमच्या कर्जमाफीची दमडी देखील मिळाली नाही, त्याला कंजूसपणा म्हणतात. तर 2017 साली जी कर्जमाफी देवेंद्रजींनी केली त्याला दिलदारपणा म्हणतात. त्यामुळे कंजूस तुम्ही आहात. पगारी नेते संजय राऊत यांनी कंजूसपणाच्या भाषा करू नयेत. कंजूस मुख्यमंत्री काय होते आणि दिलदार मुख्यमंत्री काय आहेत? देवाभाऊ दिलदार आहेत, त्यामुळं एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा त्यांना निवडून दिले.
पंतप्रधान नरेंद्र मोदींवरही त्यांनी टीका केली आहे की मराठवाड्यातला शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे, तो याचना करतोय आणि आता पुढच्या आठवड्यात पंतप्रधान मोदी येतील, सभा घेतील आणि सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत दिल्याचं जाहीर करतील. मोदींची नक्कल केली त्यांनी या सगळ्या.
खरं तर तुम्ही शिवाजी पार्कवर, शिवतीर्थावर जी सभा घेतली त्या सभेमध्ये 1 रुपयाच्या मदतीची घोषणा तुम्ही केली नाही, साधा बिस्किटचा पुडा तुम्ही दिली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असतील, देवाभाऊ असतील, सातत्यानं शेतकऱ्यांच्या सोबत आहेत.
पहिल्या टप्प्यामध्ये 2,500 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत आहेत. एवढंच नाही तर दिवाळीच्या पूर्वी सर्व शेतकऱ्यांना मदत दिली जाईल हे देखील आम्ही सांगतोय आणि त्याचा पहिला हप्ता हा दिवाळीच्या आधी प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. जे पूरग्रस्त आहेत, ज्यांच्या घरामध्ये पूर गेलाय, अशा प्रत्येकाला 10,000 रुपयाची मदत राज्य सरकारकडनं केली जाते. तुम्ही काय केलं? तुम्ही एक रुपया देखील दिला नाही. तुम्हाला फक्त कोरड्या घोषणा करायचं माहीत आहे. तुम्ही मुख्यमंत्री असताना, तुमच्या आठवणीसाठी सांगतो, कोकणामध्ये तोक्ते वादळ आलं होतं, सुपारीच्या बागाच्या बागा उद्ध्वस्त झाल्या होत्या. कोकणातील त्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना, कोकणामध्ये तोक्ते वादळामध्ये ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, अशा एकाही शेतकऱ्यांना उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना एक रुपया मिळाला नव्हता. कोकणामध्ये सुपारीच्या बागा उद्ध्वस्त झाल्या होत्या, शेतकऱ्यांचे आयुष्य उद्ध्वस्त झाले होते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. उद्धव ठाकरेंनी फक्त 2.5 तासाचा दौरा केला होता आणि आजपर्यंत कोकणातल्या त्या शेतकऱ्यांना एक रुपया देखील मिळाला नाही. उद्धवजी ठाकरे, जरा त्यांना मदत करायचं बघा. महायुतीचं सरकार आल्यानंतर कोकणातील त्या शेतकऱ्यांना मदत झाली. त्यामुळं तुम्ही अशा विनाकारण व्यर्थ बडबड करण्याचं काम पगारी नेते संजय राऊत यांनी करू नये.
पुणे मेट्रोमध्ये 12,000 कोटीचा मलिदा खाल्ला असा एक आरोप त्यांनी.
खरं तर मलिदा खाण्याची परंपरा ही संजय राऊत आणि उबाठा गटाची आहे. मी मलिदा खाण्याचं एक उदाहरण तुम्हाला देतो. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना रोज 100 कोटी रुपये वसूल केले जायचे. याचा हिशोब लावला तर जवळपास 9.5 लाख कोटी रुपयाचा मलिदा संजय राऊत तुम्ही खाल्ला. पत्राचाळीमध्ये जवळपास 1,500 कोटीचा मलिदा तुम्ही खाल्ला. एवढंच काय, कोविडच्या काळामध्ये लोक मरत असताना खिचडी घोटाळा करून मलिदा खाण्याचं काम, खिचडी खाण्याचं काम संजय राऊत तुम्ही केलेलं आहे. त्यामुळं तुम्हाला मलिदाच्या किंवा 12,000 कोटीबद्दल बोलण्याची गरज नाही. 12,000 कोटीचाच हिशोब द्यायचा असेल तर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना बिल्डरांना जवळपास 12,000 कोटीची करमाफी तुम्ही केली होती. अशा पद्धतीचा बिल्डरांकडनं मलिदा खाण्याचं काम, आपल्या जवळच्या बिल्डर मित्रांना फायदा करण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुम्ही केलं होतं आणि पगारी नेते संजय राऊत यांनी केलं होतं.
पहिल्यांदाच कोणीतरी मुख्यमंत्र्यांवरती आरोप केले, ते पण भ्रष्टाचाराचे. संजय राऊत बोलतात की अदानी, अंबानी यांच्याकडून 25% आहे ते मुख्यमंत्र्यांना भेटतात. कसं बघताय?
खरं तर अदानी अंबानीच्या गप्पा कोणी करावं? अहो, ज्यांच्या लग्नामध्ये जाऊन तुम्ही नाचला होतात, तुम्ही लग्नामध्ये नाचणारे, तुम्हाला त्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही. अदानीचा प्रोजेक्ट, अदानींना पहिल्यांदा धारावीमध्ये प्रोजेक्ट सँक्शन करण्याचं काम कुणी केलं होतं? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना ते झालं होतं आणि ते ऑन रेकॉर्ड आहे. कमिशन तुम्ही किती खाल्लं होतं हा माझा सवाल आहे. आणि ज्यांनी रोज 100 कोटी रुपये वसुली, अंबानींच्या घराच्या बाहेर वाझेच्या माध्यमातून ज्यांनी बॉम्ब प्लांट केले होते त्यांनी कमिशनच्या गप्पा कराव्यात. अहो, तुम्हाला जेव्हा वाझेबद्दल प्रश्न विचारला तेव्हा वाझे काय लादेन आहे का अशा पद्धतीचं समर्थन उद्धवजी ठाकरे तुम्ही केलं होतं, त्यामुळं त्यांच्याकडनं तुम्ही किती कमिशन घेतलं होतं आणि कोविडच्या काळामध्ये रोज 100 कोटीच्या वसुलीचं टार्गेट कोणी केलं होतं हे महाराष्ट्राला माहित आहे. त्यांनी अशा पद्धतीनं अदानी आणि अंबानींच्या गप्पा करू नयेत.
मुंबईत परवा दसरा मेळावा झाला, खरं तर एकनाथ शिंदेंनी दसऱ्याच्या दिवशी त्यांच्या पक्षाचे प्रमुख असलेले केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची पाद्यपूजा केली आहे असं एक संजय राऊतांनी म्हटलं.
खरं तर पगारी नेते संजय राऊत यांनी सोनिया गांधींच्या पादुकाचं पाद्यपूजन केलं पाहिजे. पगारी नेते संजय राऊत यांनी राहुल गांधींच्या पादुकांचं पूजन केलं पाहिजे. पगारी नेते संजय राऊत यांनी राहुल गांधींच्या प्रतिमेचं पूजन केलं पाहिजे, त्यांच्या पादुकेचं पूजन केलं पाहिजे. ज्या पद्धतीनं काँग्रेसची दलाली करण्याचं काम, सोनिया गांधी यांची दलाली करण्याचं काम संजय राऊत यांच्याकडनं केला जातोय, त्यामुळं त्यांनी आधी राहुल गांधींची पाद्यपूजा करावी, सोनिया गांधींची पाद्यपूजा करावी. सातत्यानं काँग्रेसकडनं स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला जातोय, तरी देखील तुम्ही राहुल गांधीबद्दल चकार शब्द बोलत नाहीत, तुम्ही काँग्रेसबद्दल चकार शब्द बोलत नाहीत. पाद्यपूजा करायचीच असेल तर ती पाद्यपूजा पगारी नेते संजय राऊत यांच्याकडनं राहुल गांधींची सुरू आहे, ती पाद्यपूजा सोनिया गांधींची सुरू आहे आणि काँग्रेसची धूळ चाटण्याचं काम, काँग्रेसचे पाय चाटण्याचं काम पगारी नेते संजय राऊत करतायत.
पुणे पोलीस आयुक्त भाजपचे पगारी कार्यकर्ते आहेत.
कार्यकर्ते आहेत आणि पुण्यामध्ये टोळी राज्य चालवते, जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्त हे टोळी प्रमुख असं म्हणतात.
हे कोण सांगते? पगारी नेते संजय राऊत. संजय राऊत हे पगारी नेते आहेत हे महाराष्ट्राला माहित आहे. आणि राहिला प्रश्न टोळीचा, तुमची टोळी काय काय करते, तुमच्या टोळीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या कुठल्या कुठल्या शहरामध्ये खंडणी वसूल चालते, नाशिकमध्ये पगारी नेते संजय राऊत असताना कोणाकोणाकडनं कशा पद्धतीनं खंडण्या वसूल केल्या जायच्या, नाशिकचे संपर्क प्रमुख पगारी नेते संजय राऊत असताना कशा पद्धतीनं खंडण्या वसूल केल्या, कशा पद्धतीनं नाशिककरांना लुटण्याचं काम पगारी नेते संजय राऊत यांनी केलं होतं. सामना दैनिकाच्या माध्यमातून ब्लॅकमेल करून पगारी नेते संजय राऊत कुणाकुणाला कशा पद्धतीने लुटतात याचा संपूर्ण हिशोब आमच्याकडे आहे. तुमचे सातबारे देखील आमच्याकडे आहेत. त्यामुळं कृपया संजय राऊत यांनी अशा पद्धतीची भाषा करू नये.
रामदास कदमांच्या संदर्भात, रामदास कदमांनी जी टीका केली आहे, खरं तर जे आरोप केले बाळासाहेबांच्या मृत्यू संदर्भात, त्यावरही राऊतांनी टिप्पणी केली की रामदास कदमांना खरं तर विधान परिषद द्यायला कोकणातून विरोध होता, शिवसेनेतून विरोध होता, पण उद्धवजींनी त्यांना परिषद दिली तरी सुद्धा ते आता अशा पद्धतीचे आरोप करतात.
खरं तर पगारी नेते संजय राऊत यांना विधान परिषद काय राज्यसभा द्यायला लोकांचा विरोध होता. मी पत्रकार होतो, मला माहीत आहे की त्यावेळेला पगारी नेते संजय राऊत यांना खासदारकीची उमेदवारी देऊ नये यासाठी तत्कालीन शिवसेनेतल्या अनेक लोकांनी विरोध केला होता की संजय राऊत आपला माणूस नाही आहे, संजय राऊत हा सिल्वर ओकचा गुलाम आहे, पगारी नेते संजय राऊत हे काँग्रेसचे गुलाम आहेत अशी माहिती शिवसेनेच्या नेत्यांना होती. त्यामुळं पगारी नेते संजय राऊत यांना खासदारकी देऊ नये यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, अनेकांनी संजय राऊत यांना विरोध केला, तरी देखील तो विरोध डावलून पगारी नेत्यांना खासदारकी देण्याचं काम उद्धवजी ठाकरे यांनी केलेलं आहे. त्यामुळं यांनी रामदास कदम असतील किंवा नीलमताई गोरे असतील यांच्याबद्दल पगारी नोकरदारांनी आणि पगारी नेत्यांनी तर बोलूच नये.
रोहित पवारांनी आरोप केले आहेत. काल गौतमी पाटील यांच्या नावावरती असलेल्या गाडीचा अपघात झाला, त्या ठिकाणी चंद्रकांत पाटलांचा एक व्हिडिओ आहे तो सोशल मीडियामध्ये व्हायरल होतोय. त्यांनी प्रश्न केलाय की तुम्ही तुमच्या मतदारसंघातले नामचीन गुंड आहेत ते भारताबाहेर पळून गेले, महाराष्ट्राबाहेर पळून गेले, त्यांच्या अटकेसाठी तुम्ही पोलिसांवरती दबाव टाकत नाही तर ह्या कारवाईसाठी पोलिसांवर दबाव टाकता.
मी चंद्रकांत दादांचा तो व्हिडिओ बघितलेला नाही, परंतु माझा रोहित पवार यांना सवाल आहे, तुमच्या सरकारच्या काळामध्ये कशा पद्धतीनं गुंडगिरी केली जात होती, तुमच्या सरकारच्या काळामध्ये कशा पद्धतीनं शेतकऱ्यांवर गोळीबार केला जात होता, तुमच्या सरकारच्या काळामध्ये पुण्यामध्ये कशा पद्धतीनं टोळीयुद्ध केलं जात होतं, याचं आत्मपरीक्षण रोहित पवारांनी पहिल्यांदा करावं आणि मग इतरांवर बोलावं.
राज्य सरकारने नाईट लाईफच्या संदर्भात एक निर्णय घेतला, त्यावर आता काल आदित्य ठाकरेंनी भाजपला उद्देशून एक ट्विट केलंय की जेव्हा माझ्या काळामध्ये आम्ही नाईट लाईफच्या संदर्भात निर्णय घेण्याचा प्रयत्न केला, भाजपने तेव्हा टीका केली. आता नेमकं भाजपचं मत नाईट लाईफ बद्दल का बदललं, भाजपनं भूमिका का बदलली असा प्रश्न त्यांनी विचारला.
पब, पार्टी आणि पेंग्विन याचं समर्थन करणाऱ्या आदित्यजी ठाकरे यांनी कृपया नाईट लाईफबद्दल न बोललेलं बरं. त्यांचे काय काय कारनामे आहेत हे महाराष्ट्रासमोर आमचे नितेशजी राणे वेळोवेळी आणतात. खूप खूप धन्यवाद.